Beed जिल्ह्यात गेल्या वर्षात विविध आंदोलनादरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला होता. या घटनांमुळे बीड ठिकाणी जोरदार चर्चा होत असताना, बीड परिसराची चर्चा होत असतानाच अशा घटना पुन्हा घडू नयेत याकरता बीडचे पोलीस दल आगामी वर्षात सज्ज झालंय. तीस ऑक्टोबरला मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान झालेल्या जाळपोळ दगडफेक प्रकरणातील तीनशे सात आरोपी अटकेत आहेत. दरम्यान याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी विकास माने यांनी.
दोन हजार चोवीसमध्ये आपण पदार्पण केलेलं आहे, मात्र दोन हजार तेवीसमध्ये बीडमध्ये जे काही मराठा आंदोलनाला हिंसक वळण लागलं होतं ते राज्याच्या बीड जे आहे ते केंद्रबिंदू देखील ठरलं होतं. दरम्यान मराठा आंदोलनादरम्यान जी काही घटना घडली होती त्यातलं आत्ता नेमकं स्टेटस काय आहे, किती आरोपींना अटक झालेली आहे याबाबत माहिती घेणार आहोत. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर आपल्याबरोबर आहेत. सर, दोन हजार तेवीसमध्ये जी काही घटना घडली होती त्या त्यामुळे राज्यामध्ये बीड हे केंद्रबिंदू ठरलं होतं. आत्तापर्यंत या संपूर्ण प्रकरणामध्ये काय नेमकं स्टेटस आहे, किती आरोपींना अटक करण्यात आलेली आहे?
तीस तारखेला तीस ऑक्टोबरला ज्या घटना घडल्या त्या संदर्भात जे गुन्हे दाखल आहेत बीड जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये आत्तापर्यंत तीनशे सात आरोपींना आपण अटक केलेली आहे. इतरही आरोपींचा आमचा शोध चालू आहे. यात मोठ्या प्रमाणात आरोपी अजूनही जेलमध्ये आहेत. ज्यांचा जामीन झाला आहे त्यांच्यावर आम्ही कठोर प्रतिबंधक कारवाई केली आहे. यातले बहुतांशी प्रतिबंधक कारवाई ही एल सी बी मार्फत करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आरोपी बेलवर आहेत, जामिनावर बाहेर आहेत, ते जामिनाचे अटी फॉलो करतायत की नाही त्यांच्यावर देखील आमची नजर आहे. आणि जर त्यांनी व्हायोलेशन जर कुठे केलं तर असं आढळून आलं तर निश्चितच त्यांचा बेल रद्द करण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. एस आय टी संदर्भात विधिमंडळामध्ये चर्चा झालेली आहे. त्या संदर्भात एस आय टी स्थापित करण्याचं आश्वासन आलेलं आहे आणि त्या संदर्भात शासन स्तरावर योग्य ती कारवाई सुरू आहे. तिथून आदेश प्राप्त झाल्यानंतर एस आय टीचं एस आय टी स्थापित केली जाईल.
सहकारी प्रमोद जोशी यांच्यासह मी विकास माने, Lokshahi Marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.